आपल्या जीवनात विद्यार्थी दशेत मिळालेले संस्कार हेच भविष्यातील यशाची पक्की वाट करत असतात. कोणतेही यश सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी प्रत्येकाला स्वक्षमता ओळखून ध्येय निश्चिती करावी लागते. असे केल्यास हमखास यश मिळतं, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक रुपेश पाटील यांनी मडुरा येथे व्यक्त केले. सावंतवाडी तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल, मडुरा येथे करिअरच्या वाटा व संधी या विषयावर आयोजित कार्यशाळेत प्राध्यापक पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा शिक्षणतज्ज्ञ भिकाजी शंकर धुरी, मुख्याध्यापिका सायली परब, तसेच एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि पंच्याऐंशी बॅचचे माजी विद्यार्थी तुलसीदास आसवेकर, उदय रेडकर, शालेय समिती सदस्य व माजी विद्यार्थी जगन्नाथ धुरी, श्रीकृष्ण भोगले, ज्योती राणे, तसेच करिअर मार्गदर्शक व बी के सीचे प्राध्यापक मिलिंद देसाई, तसेच संगणक विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत काटे यांसह अनेक पालक उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सायली परब व तुलसीदास आसवेकर यांनी केले. यानंतर मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी करिअरच्या वाटा आणि संधी या विषयावर बोलताना प्राध्यापक रुपेश पाटील यांनी दहावीनंतरच्या हल्लीच्या कोणकोणत्या विषयाला अधिक प्राधान्य दिले पाहिजे, अभ्यासक्रम आणि हमखास रोजगार आणि नोकरी मिळवून देणारे आधुनिक कोर्सेस कोणते आहेत याची पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारा अभ्यासू माहिती दिली. तसेच एम पी एस सी आणि यू पी एस सी आणि एन डी ए व तत्सम स्पर्धा परीक्षांची सखोल माहिती दिली. त्यानंतर प्राध्यापक मिलिंद देसाई यांनी सुद्धा तंत्रशिक्षणबद्दल सविस्तर विवेचन केले. दरम्यान कोकणातील विद्यार्थी प्रचंड बुद्धिमत्ता असले तरी येथील स्पर्धा परीक्षांची गुणवत्ता कुठेतरी कमी आहे याची खंत वाटते, असेही प्राध्यापक रुपेश पाटील यांनी नमूद केले. या कार्यशाळेला मोठ्या प्रमाणावर शिक्षक, पालक, विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. तसेच सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी या मुख्य कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी तुलसीदास आसवेकर, उदय रेडकर, शालेय समिती जगन्नाथ धुरी, श्रीकृष्ण भोगले, संतोष गावडे, रामदास परब, भाऊ वराडकर, उदय रेडकर, ज्ञानेश परब, लक्ष्मण गावडे, तानाजी गावडे, प्रकाश पंडित, विलास भाईप, बाबली परब, कल्पना पवार, ज्योती राणे, अनिता पंडित, सजनी परब, येसुबाई नाईक, रत्नप्रभा भाईप, जनाबाई सावळ, शशिकला पंडित, शालिनी परब, श्री श्रीधर परब, श्रीधर जाधव, रामचंद्र सावंत, विष्णू आसवेकर, शशिकांत परब, अंकिता वराडकर, छाया परब, ललिता नाईक, शिवराम पंडित यांसह शिक्षक S K Varadkar, S D Kamble, R P Sawant Bhosale, V B Chavan, Mahesh Naik, A N Kurne, सौ मृणाल तोरसकर, सौ रेश्मा सावंत, सौ प्रतिभा सावंत तसेच शिक्षकेतर कर्मचारी श्रीयुत नाना सावंत, प्रशांत गोसावी, एकनाथ राऊळ, राजू कांबळे, अनिल परब आदी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचलन उपक्रमशील शिक्षक सुरेश सावंत यांनी केले.